सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजकाल महिला दिन किती मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण त्याचप्रमाणे आपण महिलांना रिस्पेक्ट देतो का? आपण महिला असून देखील आपल्याच सासवांना किंवा सासू असून देखील आपल्या सुनांना रिस्पेक्ट देतो का? महिला असून देखील महिला एकमेकांना पुढे कधीच जाऊ देत नाहीत. काय म्हणता, एकमेकींना मागे सोडत राहतात. तुझी हिंमत कशी झाली माझ्याच घरात येऊन माझ्यावर दादागिरी करत आहेस? कोण गं तू? माझ्या घरात तुझी पाऊल ठेवण्याची लायकी तर आहे का? आपल्या वहिनीचं असं बोलणं ऐकून नेत्राला धक्काच बसला आणि ती विचार करू लागली की नेहमी शांत राहणारी वहिनी आणि मी माहेरी आल्यानंतर ताई ताई करून माझ्या मागे पुढे करणारी वहिनी अचानक कशी बदलली? माझ्या सगळ्या इच्छा आणि माझं सगळं काम पूर्ण करत होती. नेत्रा तिथे डोक्याला हात लावून बसली तेव्हा तिथे एक गाडी आली. महिमा तिच्या सासू सासऱ्यांचं सामान त्या गाडीत ठेवू लागली आणि हाताला धरून त्या दोघांना बाहेर काढू लागली. नेत्राचे आईवडील आपल्या सुनेला हात जोडत होते. आपल्या आई आणि वडिलांचे एवढे हाल बघून नेत्राच्या डोळ्यातून पाणी आलं. वहिनी, हा काय मूर्खपणा लावला आहे? माझ्या आई वडिलांना तू घरातून का काढत आहेस? ननंदबाई, ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देणं मी जरुरीचं समजत नाही. तुम्हाला एवढा त्रास होत आहे तर या दोघांना तुमच्यासोबत का नाही घेऊन जात? तुम्हाला काय वाटत आहे की मी एवढी शिकली सवरलेली एज्युकेटेड मुलगी या म्हातारीची सेवा करू? आपल्या वहिनीचं बोलणं ऐकल्यानंतर नेत्राने रागात आपल्या वहिनीचा हात पिरगाळला तर नेत्राच्या आईने एक जोरदार कानाखाली नेत्राला लावली. आपल्या आईचं हे रूप पाहून नेत्रा पण हैराण झाली. खबरदार, माझ्या सुनेला तू हात लावलास तर. तू कोणत्या अधिकाराने तू आमच्या सुनबाईचा हात पिरगाळला? तोपर्यंत तिथे नेत्राचा भाऊ आला. आईला काय झालं आहे? वहिनीने काय जादू केली आहे काय माहीत? असं म्हणताच तिला अजून एक कानाखाली पडली. कानाखाली एवढी जोरात होती की तिचं डोकं गरगरत होतं. जा तू या घरातून, तुझ्यामुळे आम्हाला हे दिवस बघायला भेटले आहेत. नेत्राचा भाऊ तिच्या वहिनीला म्हणाला की मी माझ्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडणार नाही. तर मग महिमा म्हणाली की तुम्ही जर तुमच्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडलं नाही तर मी हे घर सोडून आत्ताच्या आत्ता माहेरी चालले आहे. नेत्रा विचार करू लागली की असं मी काय केलं आहे त्यामुळे हे आज सगळे मला असे बोलत आहेत.
तेव्हा तिच्या डोळ्यासमोर तिच्या कर्माचं चलचित्र येऊ लागलं. सूरज, मला आता तुझ्या आईची सेवा होत नाही. मी आता कंटाळली आहे. घरातलं काम अजून आणि वरून तुझ्या आईची देखभाल. मला तर साडी नाही पाहिजे, कोणतं पण महागडं गिफ्ट नाही पाहिजे. बस मला फक्त तुझ्या आईपासून मुक्ती दे. तुझ्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून ये. माझी जवळची मैत्रीणसुद्धा तिच्या सासूला गेल्या आठवड्यातच मध्ये सोडून आली आहे. आता माझी मैत्रीण खूप आरामात घरात राहते. नाहीतर तिच्या सासूचे तिचं जीवन मुश्किल करून टाकलं होतं. आपल्या बायकोचं नेत्राचं असं बोलणं ऐकल्यानंतर सूरजला असं वाटत होतं की तो स्वप्न पाहत आहे. नेत्रा वारंवार बोलत होती. नेत्रा सूरजला म्हणाली की तू सकाळी ऑफिसला जातो आणि संध्याकाळी येतोस. लेकरं त्यांचा अभ्यास आणि ते खेळतच व्यस्त असतात. मी आता बिगर सासूबाईंचं जीवन जगण्याचा विचार करत आहे. नेत्रा, तू हे काय बोलत आहेस? तुझं डोकं तर बिघडलं नाही ना? मी माझ्या आईला वृद्धाश्रमामध्ये कसं सोडू, जिने मला जन्म दिला, जिने लहानपणापासून माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. माझ्या वडिलांशिवाय माझ्या आईने मला एवढं शिक्षण दिलं. एवढंच नाही तर माझ्यासाठी आईने तिचं खाणंपिणं, तिची हौस सगळं त्याग करून टाकलं. तिने दुसऱ्यांच्या घरी जाऊन धुनीभांडी करून मला घडवलं आहे. त्यामुळे आज मी या पदावर आहे. जर आई नसती तर मी आज कुठेतरी गाड्या पुसत असतो, नाहीतर बूट पॉलिश करत रस्त्याच्या कडेला बसलो असतो. बाबा तर मी जन्माच्या 3 वर्षानंतर मरण पावले. आईने मला आई आणि वडील या दोन्हींचं प्रेम दिलं. मी माझ्या आईच्या प्रेमाला कसं विसरू? हे बघ नेत्रा, तुला काय करायचं असेल ते तू कर, परंतु मी माझ्या आईला वृद्धाश्रमात सोडून येणार नाही. या गोष्टीवर मी तुझी साथ देणार नाही आणि कधीसुद्धा देणार नाही. सूरजने स्पष्ट शब्दात नेत्राला सांगितलं. पण सूरज, तू पण माझ्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नको की मी तुझ्या आईचं स्वतः काम करेल. तुझ्या आईला सांग की त्यांचं काम त्यांनीच करा. मी काही त्यांची मोलकरीण नाही जे त्यांच्या पुढे मागे पुढे करत बसू. एवढं बोलून नेत्रा तिथून निघून गेली. सूरज आपल्या आईला एकटक पाहत होता. आई, तू किती अशक्त झाली आहेस. सुनबाईच्या बोलण्यामुळे त्यांना दमा लागला होता आणि त्या घुमसून बसू लागल्या. सूरज आपल्या आईची, श्वेताताईची इज्जत करत होता, त्यांची सेवा करत होता. त्यांचे विचार होते की माझ्या आईने मला एवढं मोठं केलं आहे, माझ्या आईने कोणतीच कसर कमी पाडली नाही, त्यामुळे मी माझ्या आईच्या सेवांमध्ये कोणतीही कसर कमी पाडणार नाही. पण नेत्राला कोण समजवणार की ती हे चुकीचे बोल करत आहे. मी माझ्या आईला वृद्धाश्रमामध्ये कसं सोडू? त्याला त्याच्या आईचे जीवन डोळ्यासमोर येऊ लागले.
श्वेताताईंचा विवाह शामरावांसोबत कमी वयात झाला होता. घरात सासू सासरे, दीर, नणंद होते. श्वेताताई सगळ्यांचं काम करत होत्या. लग्नाला 5 वर्षे झाले तरी त्यांना मूलबाळ नव्हतं. डॉक्टर म्हणाले की श्वेताताई बाळाला जन्म देऊ शकत नाहीत, कारण त्या खूपच अशक्त आहेत. त्यांचं लहान वयात लग्न झालं आहे. बाळाला जन्म देण्यासाठी त्यांचे शरीर त्यांना साथ देत नाही. तरी पण श्वेताताईंनी डॉक्टरांना विनंती केली आणि सगळा इलाज केला. श्वेताताईंनी सगळं देव पालथं घातलं तेव्हा जाऊन त्यांना खुशखबरी मिळाली की त्या आई होणार आहेत. ही खबर लागताच त्यांच्या घरातील सगळे खुश झाले. शामरावांनी आपल्या बायकोची 9 महिने खूप काळजी घेतली आणि एक दिवस सूरज झाल्यानंतर घरात आनंदीचं वातावरण होतं. आई वडील, आजी आजोबा सगळ्यांचा लाडका होता सूरज. परंतु हा आनंद जास्त दिवस टिकला नाही. सूरजचे वडील एका ॲक्सिडेंटमध्ये गेले. त्यानंतर कसं तरी श्वेताताईंनी त्यांनी सासू सासऱ्यांना सांभाळलं. आता घराची सगळी जबाबदारी, जिम्मेदारी श्वेताताईंच्या डोक्यावर आली होती. दीर आणि नणंद त्यांच्या आयुष्यात रमले होते. सासू सासरे म्हातारे आणि आजारी होते. त्यामुळे त्यांना आता काम होत नव्हतं. तरी पण श्वेताताई आपल्या सूरजला सासूबाईंच्या मांडीवर ठेवून दिवसभर काम करण्यासाठी जात होत्या. श्वेताताईंच्या सासूबाईंनी त्यांना खूप समजावलं की सूनबाई, तू दुसरे लग्न कर. तुझं अजून खूप आयुष्य जायचं आहे. आम्ही सासू सासरे कधी ना कधी तुला सोडून जाणारच आहे. तुझ्या बारक्या लेकराला बापाचं छत्र मिळेल आणि आमची पण सगळ्यांची चिंता मिटेल. श्वेताताई म्हणाल्या की मी दुसरं लग्न करणार नाही. मी दुसरं लग्न केल्यावर तो माणूस माझ्या बाळाला बापाचं प्रेम देईल का नाही माहीत. त्या घरात माझ्या बाळाला सदैव सावत्रपणाची वागणूक दिली जाईल. माझ्या बाळासाठी मला कुणाची गरज नाही. मी माझ्या बाळासाठी एकटी समर्थ आहे. मी स्वतः त्याला मोठं करेन. मी माझ्या बाळाला आई आणि बाबा दोघांचं प्रेम देणार. नेहमी माझ्या मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहीन. मी त्याला खूप छान संस्कार देईन. आपल्या सासू सासऱ्यांचं म्हणणं श्वेताताई समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. काळानुसार सासू सासरेसुद्धा हे जग सोडून गेले. काळानुसार सूरज पण आता मोठा होऊ लागला होता. श्वेताताई काही घरी जाऊन धुनीभांडी करत होत्या. सूरज आई घरी आल्यावर आईला सुद्धा काम करू लागत होता आणि असंच मायलेकराचं जीवन चालू होतं. बोलायला फक्त त्या खुश होत्या, परंतु एकटेपणा आतून त्यांना त्रास देत होता. शेवटी सूरजला शिकून बँकेमध्ये मॅनेजर पदावर त्याला नोकरी मिळाली. त्याला काम लागल्यानंतर त्यांनी आपल्या आईचं काम बंद केलं. सूरज आपल्या आईची खूप काळजी घेत होता, परंतु एकट्या बाईला दिवसभर घरात वेळ काढणं खूप किती मुश्किल आहे ती एक बाई समजू शकते. त्यांनी विचार केला की त्यांच्या छोट्या भावापाशी काही दिवस राहायला जावं. भावाच्या घरी गेल्यावर त्यांच्या वहिनीने अशी वागणूक दिली की त्याच रात्री त्या माघारी आल्या. आयुष्यभर काबाड कष्ट केल्यामुळे आणि लवकर वयामध्ये लग्न झाल्यामुळे त्यांच्या शरीराचा खिळखिळा झाला होता.
त्यामुळे त्यांनी विचार केला की या घरात आता सुनबाईची गरज आहे, जी या घराला सांभाळेल. त्यामुळे सूरजसाठी मुलगी पाहू लागले आणि सूरजने नेत्राला पसंत केले. नेत्रा पण खूप खुश होती. तिने विचार केला की घरात फक्त सासू आहे, आपण त्या घरात राणीसारखं राहू शकतो. चांगला मुहूर्त बघून सूरज आणि नेत्राचे लग्न झाले. घरात पाहुण्यांनी घर भरलं होतं. सगळे पाहुणे एक एक करून त्यांच्या घरी निघून गेले. घरात दिवसभर नेत्रा आणि तिची सासूच राहत असे. सूरज सकाळच्याला ऑफिसला जात होता आणि तो संध्याकाळीच माघारी येत होता. नेत्राला पण छान वाटत होतं, कारण का श्वेताताई दिवसभर आपल्याच खोलीत राहत होत्या. जास्त आपल्या सुनबाईला त्रास देत नव्हत्या. काळानुसार नेत्राला दोन मुले झाली आणि नंतर नेत्राचं काम वाढलं. श्वेताताई दिवसभर आपल्या नाती नातवाला खेळवत होत्या आणि तोपर्यंत नेत्रा घरातील कपडे धुणे, भांडी, फरशी एवढे काम करत होती. सगळ्यांची जरूरत बघून मोलकरीण ठेवण्याची ऐपत त्यांची नव्हती. जेव्हा नेत्रा मुलांच्या आवडीचे जेवण बनवत होती तेव्हा ते जेवण श्वेताताई खात नव्हत्या, कारण का ते जास्त मसाले आणि तेलकट असल्यामुळे त्यांनी खाल्ले की त्यांची तब्येत बिघडत होती. त्यामुळे त्यांच्यासाठी दुसरं काहीतरी बनवायला लागत होतं आणि हेच हळूहळू नेत्राला ओझं वाटायला लागलं. त्यामुळे तिला तिच्या सासूबाईपासून सुटका पाहिजे होती. संध्याकाळी दररोज नेत्रा गार्डनमध्ये फिरायला जात होती तेव्हा तिची सासू तिची ओळख रेवतीसोबत झाली आणि हळूहळू त्या दोघी चांगल्या मैत्रिणी बनल्या. रेवती पण म्हणाली की माझ्या घरातसुद्धा एक म्हातारी सासू होती, दिवसभर खोलीमध्ये पडून असायची, थोडंसुद्धा मला कामात मदत करत नव्हती. पूर्ण दिवस मी एकटीच काम करून कंटाळून जाते. त्यामुळे मी एका महिन्यापूर्वीच माझ्या सासूला वृद्धाश्रमामध्ये सोडून आले. रेवतीने नेत्राला सांगितलं की तू पण तुझ्या सासूला वृद्धाश्रमामध्ये पाठव, परंतु सूरज आपल्या आईला वृद्धाश्रमामध्ये पाठवण्यासाठी नकार देत होता. नेत्रा त्याला धमकी देत होती की मी तुझ्या आईविषयी पोलीस कंप्लेंट करील की तुझी आई मला मानसिक छळ करत आहे. त्यामुळे आपल्यामुळे आपला मुलगा काळजीत आहे, त्यामुळे त्यांना आपल्या मुलाची अवस्था बघवली नाही. त्यांच्या आईला वृद्धाश्रमामध्ये तो सोडत नाही. त्यामुळे नेत्रा माहेरी निघून गेली. हे बघ सूरज, तुला आयुष्यभर नेत्रासोबत राहायचं आहे, त्यामुळे तू माझा विचार करू नकोस, मला वृद्धाश्रमामध्ये सोडून ये. सूरजला आपल्या बायकोपासून धमकी मिळत होती म्हणून तो आपल्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून आला. त्याच्या आईच्या म्हणण्यानुसार तो आपल्या बायकोला आणण्यासाठी माहेरी गेला, परंतु नेत्रा बाहेर डोक्याला हात लावून रडत होती आणि स्वतःला दोष देत होती. नेत्रा माहेरी तर आली होती, परंतु ती आपल्या आईवडिलांमुळे काळजीत होती. सूरज म्हणाला, नेत्रा काय झालं? नेत्रा रडत म्हणाली की वहिनी रुसून माहेरी गेली आणि तिने जिद्द केली आहे की माझ्या भावाला म्हणाली आहे की आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडून या. मला सांग सूरज, वहिनीला माझ्या आई वडिलांचं दोघांचं काम होत नाही का? माझ्या आई वडिलांची एवढी पण सेवा करू शकत नाही का? माझ्या आईवडिलांनी खूप मेहनत करून हे घर बनवलं आहे आणि आता त्याच आईवडिलांना वहिनी या घरातून बाहेर काढत आहेत. आईने तिचे किती वर्ष या घरासाठी दिले आहेत.
आम्ही भावा बहिणींना सांभाळलं आहे. आमची सगळी इच्छा पूर्ण केली आहे. आमचं सगळं जीवन इथं गेलं आहे. किती प्रेमाने सून आणली होती. या दिवसासाठी सून आणली होती का की माझ्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवेल. असल्या पोरींची तर अक्कल ठिकाणावर आणायला पाहिजे. ज्या मुली आपल्या सासू सासऱ्यांबरोबर अशा वागत असतील त्यांना दंड दिले पाहिजे. नेत्रा आपल्या वहिनीला दोष देत होती. हे सगळं ऐकून सूरज हसू लागला आणि म्हणाला की मग तुला पण दंड मिळाला पाहिजे. तुला तुझ्या आईवडिलांबद्दल एवढी काळजी आहे आणि तू विसरली आहे का तू तुझ्या माहेरी कशामुळे आली आहेस? मी कालच माझ्या आईला वृद्धाश्रमामध्ये सोडून आलो आहे. तू मला एवढं परेशान केलं की मला हे सगळं करणं भागच होतं. आणि मी तुला हेच सांगण्यासाठी आलो होतो की मी आपल्या बाळांना अनाथाश्रमामध्ये सोडून येणार आहे. तू आपल्या मर्जीने तुझ्या माहेरी राहा. तू तुझ्या आईवडिलांची सेवा कर. सूरजचं बोलणं ऐकल्यानंतर नेत्राच्या ध्यानात आलं की फक्त सासूबाईला वृद्धाश्रमामध्ये सोडायचा विषय होता, तर मुलांना अनाथाश्रमामध्ये का सोडायचं आहे? अजून त्यांचे आईवडील जिवंत आहेत. मी आता घरी येण्यासाठी तयार आहे, नेत्रा सूरजला म्हणाली आणि ती तिचं सामान पॅक करू लागली. नेत्राची ताई म्हणाली की तुझ्या दुष्कर्मामुळे आम्हाला हे भोगावं लागलं आहे. तुझ्या वहिनीला कळाले होते तू माहेरी कशामुळे आली आहे आणि मग तुझी वहिनी तुझ्या दादाला हट्ट करू लागली की तुम्ही पण तुमच्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडून या. मला पण आता तुमच्या आईवडिलांची सेवा नाही होत. मला पण आजाद राहायचं आहे. माझ्या म्हणण्यानुसार मला राहायचं आहे. नेत्राने आपल्या डोक्याला हात लावला. तिला तिची चूक समजली. आई, मला माफ कर गं. मी एवढी स्वार्थी झाली होती की मी माझ्या नवऱ्याच्या आईचा सन्मान करू शकले नाही. ज्यांनी सूरजला आई आणि वडील या दोघांचे प्रेम दिलं त्यांनाच मी घराच्या बाहेर काढलं. मी माझ्या देवी समान सासूला कसं काय सोडू शकते? तुम्ही पण मला माफ करा. नेत्रा सूरजच्या पाया पडू लागली की मला माझ्या सासूबाईपाशी घेऊन चला. तेवढ्यात त्यांना आवाज आला की नेत्रा, हे सगळं नाटक होतं. तुम्ही तुमच्या आईवडिलांची काळजी करू नका. मी सदैव त्यांचं ध्यान ठेवेल. तुम्हाला चांगला मार्ग दाखवण्यासाठी हे आम्ही नाटक केलं होतं. आपल्या माणसावर ही परिस्थिती येते तेव्हाच आपल्याला त्याची किंमत कळते. त्यामुळे मी हे सर्व केलं. तुम्ही तुमचं सासर सांभाळा आणि मी माझं सासर सांभाळेल. त्या क्षणी नेत्रा सूरजला घेऊन आपल्या सासूला आणण्यासाठी वृद्धाश्रमामध्ये गेली. आपल्या आईची व्यवस्था पाहून सूरज पळत आपल्या आईच्या गळ्यात पडला. नेत्रा पण आपल्या सासूबाईंच्या पाया पडून माफी मागते की सासूबाई, मला माफ करा. यानंतर मी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. आपल्या सुनबाईचे बोलणे ऐकून श्वेताताईंच्या डोळ्यातून पाणी आलं आणि त्यांनी आपल्या सुनबाईला मिठी मारली. त्यांचे नातवंड पण पळत आपल्या आजीच्या गळ्यात पडली. आयुष्यात काहीतरी चालेल, फक्त आई आणि वडील सोबत असावेत.
नसला आयुष्यात मोठा बंगला तरी चालेल, सावली देणारे त्यांचे मायेचे हात असावेत. नसली महागडी गाडी, कपडे तरी चालेल, डोळ्यांना आई बाबा कायम आनंदी दिसावेत. नसले मोठे नाव आणि गाव तरी चालेल, त्यांचे थोर असे आशीर्वाद कायम असावेत. गरीब म्हणून जगाने हिणवले तरी चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरी चालेल, पण माझे हे विठ्ठल रखुमाई माझ्यासोबत असावेत. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.